सध्या स्थितीत मोरबे धरणामध्ये कमी पाणीसाठा शिल्लक असल्यामुळे पुरेसा पाणीसाठा उपलब्ध होईपर्यंत खालील वेळापत्रकाप्रमाणे शहरातील विभागनिहाय संध्याकाळचा 3 दिवसाचा पाणी पुरवठा बंद राहील, याची कृपया नोंद घ्यावी व सहकार्य करावे, असे आवाहन Navi Mumbai महापालिकेच्या तर्फे करण्यात आले आहे. बेलापूर विभागात सोमवार, बुधवार व शुक्रवार, नेरूळ विभागात मंगळवार, गुरुवार व शनिवार, तुर्भे विभागात मंगळवार, गुरुवार व रविवार, वाशी विभागात सोमवार, बुधवार व शुक्रवार, कोपरखैरणे विभागात मंगळवार, गुरुवार व शनिवार, घणसोली विभागात बुधवार, शुक्रवार व रविवार, ऐरोली विभागात मंगळवार व शुक्रवार आणि सिडको नोडमध्ये सोमवार आणि गुरुवार व शनिवार या वेळापत्रकानुसार पाणी पुरवठा बंद असणार आहे. तसेच आजची डॅम लेवल पातळी 69.33 मीटरपर्यंत आहे. Awaaz Todayसाठी प्रिया उजवांचा रिपोर्ट, Navi Mumbai.